शेतीसाठी कर्ज घेतलेलं ते द्यायचं होतं, पण आता काय, आता पावसामुळं काय देणं नाही. बँकेचं लोन घेतलेले,
किती?
कांदे पूर्ण खराब झाले, पीक बी गेले जमा आहे.
हं. हं.
इकडं कानात पाणी शिरलं, मागं पाणी शिरलं, पुढं पाणी शिरलं, काय करता येतं?
अरे संसार संसार, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. मात्र जेव्हा चूलच अतिवृष्टीच्या पाण्यामुळे विझली, तसाच एक संसार आपण बघणार आहोत. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांच्या स्वप्नांवरती पाणी फिरलं. असंच एक घर माझ्या मागे आपण सध्या बघतोय. या खराट्यानं गेल्या दोन दिवस हे घर स्वच्छ करण्यासाठी हा पाऊण एकर मालकीचा शेतकरी अ, जीवाचं रान करतोय आणि अक्षरशः उभ्या स्वप्नांना त्यांनी या गठोड्यामध्ये बांधून ठेवलेलं आहे. नेमकं या सगळ्या परिवाराची काय कथा आहे, काय व्यथा आहे, तेच आपण आता जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा.
जनार्दन कोंडीराम बोबडे.
किती एकर जमीन आहे?
इथं का इथं एकोणतीस सारे.
म्हणजे किती?
एक अर्धा एकर, पावणे एकर, पावणे एकर.
अर्धा एकर. पाऊण एकर मध्ये कसं तुमचं सगळं घर चालतं काय?
काय आता काही मजुरी मोलमजुरी करून, काही ड्युटीला जाऊन, काही शेतीचं आपलं.
हम्म. हम्म.
आता तर पाणी झालेलं आहे, कांदे पूर्ण खराब झाले, पीक बी गेले जमा आहे.
हम्म. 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 मुलगा कितवीत शिकतो?
मुलगा बारावीला आहे, मुलगीचं लग्न झालेलं आहे मुलीचं.
मुलगी? आता काय यावेळेस या वर्षाचं नियोजन होतं?
ह्या वर्षीचं आता काय काही शेतीसाठी कर्ज घेतलेलं ते द्यायचं होतं, पण आता काय, आता पावसामुळं काय देणं नाही. बँकेचं लोन घेतलेले ते दीड लाख रुपये.
किती? बर. आणि आता कसं फेडणार आहे म्हणजे काय?
आता काय, आता आता काय, आता सरकारने काही मदत हे काही करावं, काही शेतीचं थोडंफार काय निघ निघलत नाही तर गेले तर जमाय कपाशी कांदे पण.
तुम्ही हसून दुःख लपवताय. आता काय पर्याय काय तुमच्याकडं?
पर्याय काय आता काहीच पर्याय नाही सध्या. आता जे सरकार काही मदत काही करील तेच, आता दुसरं काय आता पुढचं येऊस तर
दसरा आहे, दिवाळी आहे, मुलाचं शिक्षण आहे, कसं करता?
काय आता मोलमजुरी करून, काही कामधंदा करून असं होईल.
हम्म. बर. सरकारकडून काय आवश्यक आहे तुम्हाला आता?
आता काय सरकारनं आमची दीड दोनशे क्विंटलचं कांदा आहे, हे पण पूर्ण खराब झाला, कपाशी बी खराब झालेलीच आहे.
हम्म.
हे आता त्यांनी तात्काळ मदत करावी ही विनंती आहे.
अवघी पाऊण एकर शेती, मुलगा बारावीमध्ये आणि हातामध्ये आलेलं पीक हातामधून वाहून गेलेलं हे घर दिसतंय. मात्र या घरातली चूल गेले तीन ते चार दिवसांपासून पेटलेली नाहीये, कारण गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळं.
येणाऱ्या दसरा दिवाळीमध्ये तरी निदान गोड घास मिळावा अशी माफक अपेक्षा या परिवाराला आहे. मात्र तो सुद्धा मिळतो की नाही अशी भीती आता सध्या यांच्या मनामध्ये आहे. कारण समोर मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे, तर दुसरीकडं शेतीसाठी घेतलेलं व्याज सुद्धा आहे. किती वर्षापासून तुम्ही तर आता काय तुमचा व्यवसाय?
आमचा व्यवसाय शेती, फक्त पाऊण एकर शेती आहे.
हम्म.
आणि हे कांदे पिकिले आम्ही, कांदे सारे सडले. मुलाच्या शिक्षणाचे पैसे भरायचे होते कांदे विकून.
हम्म, हम्म,
आता काय करायचं आम्ही? सत- सरकारने आम्हाला तात्काळ मदत करावी. हे पहा माझे भांडे कुंडे, दोन दिवसापासून उपाशी आहे आम्ही.
हम्म.
आता काय करायचं आम्ही?
कशी इथं चूल कुठे आहे?
किराणा ते सगळं.
चूल चूलच दिसत नाही. काय दा- दाखवा जरा काय परिस्थिती घरातली.
चूल इटकरीची मांडली होती सर मी.
हम्म. आता कशी परिस्थिती जरा दाखवा.
काय हे काय आहे? डब्यात काय आहे? माझा किराणा घ्यावा भिजला, गोण्या होत्या गावाच्या शेजाऱ्याच्या इथं नेऊन ठेवल्या मी, दोन गोण्या होत्या तर.
हम्म, हम्म,
माझ्या मुलाचे शिक्षणाचे पैसे भरायचे कांदे विकून, आता कांदे भिजले, काय करायचं आता आम्ही?
हम्म.
किराणा भिजला, शेजाऱ्याची इथं गोण्या नेऊन ठेवल्या.
आता सध्या तर दसरा आहे, दिवाळी, शहरामध्ये धूम चालू असेल, लोकांची असतील किंवा आता तुमचे पण हौशी असतील.
हा, आमच्या मस्त औषध मस्त होत्या ना, पण आता काय करावं?
हम्म.
आता का पैसा नाही राहिला. सरकारने आमची तात्काळ मदत करावी.
हम्म.
आता दिवाळी कशी साजरी करायची आम्ही? दिवाळी दसरा कसा साजरा करायचा?
हम्म, हम्म. मुलगा किती आहे तुमचा?
तेरावीला. त्याच्या शिक्षणाचे पैसे भरायचे होते कांदे विकून.
हम्म.
कांदे पाण्यात गेले आता.
आणि कर्ज किती आहे?
हम्म.
कर्ज किती तुमच्या?
मग चार पाच लाख रुपये कर्ज आहे. पाऊण एकर शेती आहे, शेती गेली सगळी, सरकी बुडाली पाण्यात.
हम्म, हम्म. आता काय म्हणणार?
आमचं म्हणणं आहे स- सरकारने तात्काळ मदत करावं. त्या कांद्याची भरपाई, सरकीची भरपाई. आमची अपेक्षा होते पाच सहा लाखाचे कांदे होतील, सरकी होईल.
हम्म, हम्म. ही कधी येत असती सीझन म्हणजे अं, विकायला आता दिवाळीतच?
दिवाळीत दिवाळीला कापूस चालू होऊन जातो.
बर, मग आता ही केवढी व्हायला पाहिजे होती आतापर्यंत?
तीन आतापर्यंत अशी व्हायला पाहिजे तर, पण पाण्यामुळे याच्यामुळे ती छोटीलीच राहील. पाऊस.
मग आता याच्यावरती म्हणजे गेलं तर जमा आहे सगळं इथून तिथून.
आता गेलं ते जमा. हो.
बापरे, पाऊण एकर मध्ये होती का सगळी?
हो.
बर बर बर. म्हणजे आता पीछे पत्रा आहे.
हां, काय नाही, आता काय बरंच वाटत म्हणा, बरंच म्हणा त्याला काय म्हणता येतं, म्हणता येतं काही त्याला, बरंच म्हणा लागत.
वाटतं या सगळ्या प्रसंगानंतर? हम्म.
मग
किती वर्षांमध्ये तुम्ही असा पाऊस घ्यायचा कधी पाहिला का?
नाही नाही. हां हां, आमच्या देखत पाऊसच नाही झाला असा इतका.
हम्म.
झालाच नाही पाऊस. आज कालच झाला तेवढा, लईच पाऊस झाला येड्यावानी.
हम्म.
साऱ्या रात साऱ्या रात लगेच पावसाला थेंब नव्हता, बंद नव्हता पाऊस लई, एवढा पाऊस झाला.
हम्म.
सकाळची पारी सरी हे भरले पटंगण,
हम्म.
दहा बारा दिवसापासून भरत येते पटंगण.
हम्म.
तर भरतो बाय, जाऊन द्या, भरून द्या, काय होतं.
हम्म.
असं करून करून आम्ही आपलं लोटीत राहिलो. पंधरा दिवस झाले त्याला.
हम्म.
हा,
पण शेवट कसं झालं मग? हम्म.
लखमा पद्मा एक होऊन गेली.
हम्म.
काय करता येतं मग? आम्ही पाहून सनी आम्ही डसलच रडायला लावले आणि भाकरी नाही खाल्ल्या दोन दोन रोज. काय करता येतं? एवढं कानात पाणी शिरलं, मागं पाणी शिरलं, पुढं पाणी शिरलं, काय करता येतं?
हम्म.
बसलो आपलं गुपचीच रडत पडत. हा,
आता लेकरं बाळ आहे, सणासुद आहे.
लेकरं आहेत, बाळ आहेत, सगळे आहेत. पण सगळ्यात सावड करणंच आलं ना त्यांना. आता खा बाबा तुकडे उली उली खा बाबा, जेवण करा बाबा. हे म्हणता आम्हाला नाही करायचं, ते म्हणते पोराला ताप आली तिला. काय करता येतं?
ज्या हातांनी वर्षभर मा काळ्या मातीमध्ये कष्ट करत आपले हात झिजवले, तेच हात आज स्वयंपाकाच्या चुलीवर जाण्यासाठी सुद्धा धजत नाहीयेत. कारण स्वप्नांमध्ये अ, जो विचार केला नव्हता तशी परिस्थिती मराठवाड्यातल्या या शेतकऱ्यांवर आलेली आहे. कधी काळी दुष्काळाचं संकट झेलणाऱ्या मराठवाड्यावरती अतिवृष्टीनं थैमान घातला आणि शेतकऱ्यांची उभी स्वप्न वाहून गेलेली आहेत. आता माझ्या मागे उभे असलेल्या मामाऊलींचे अश्रू सरकार कसं पुसतं हे मात्र बघावं लागणार. लोकमतसाठी महेश पवार, अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.